त्याला सर्व कळतं. आता कसं कळतं ते सांगतो मला. एक द्रौपदीला किती नवरे होते?
पाच
पाच होते. किती? पाच. आता बारा महिने म्हटले ना, त्यांनी दोन महिने आणि आठ दिवस नऊ दिवस असे वाटून घेतले होते. किती? काही महिने कमी असतात, काही महिने जास्त असतात. मग त्यांनी काय केलं, दोन महिने आठ दिवस नऊ दिवस असे वाटून घेतले होते. एक दिवस हा इतका सुंदर होता कर्ण, आणि तो असं चालला होता, आणि सहज तिच्या लक्षात गेलं. ती म्हणे ते पाच आणि हा जर सहावा राहिला असता तर वरचे जे नऊ आठ नऊ दिवस होता ना, तो प्रश्नच आला नसता म्हणे. दोन दोन महिने ते पाळ्या राहिल्या असतं म्हणे, असं तिच्या मनात. आता काही दिवस काय झालं, एक दिवस ते चालता चालता भीमाने काय केलं, एक ऋषी होता आणि त्या जांभळाच्या झाडाखाली बसला होता. हे कशासाठी सांगतो हे लक्षात घ्या, ही गोष्ट तर माहिती आहे सर्वांना, पण ते कशासाठी सांगतो? देवाला कळतं सर्व. सर्व कोणाला कळतं? देवाला कळतं. याच्यावर दृष्टांत सांगतो. आणि तो देव आजही त्यालाच कळतोय, पण तुम्ही तुम्हाला वाटतं असं वाटतं आम्हाला कळतं, मनाला कळतं. त्याला पकडा तुम्ही. आणि तो इतकं चॅप्टर आहे ना, पारियाचा_रवा घेता भूमीवरी यज्ञ परंपरे साधन तैसा, तो सटक सटकतो. पण जर बुद्धीच्या विचाराने गेले, गुरुने दिलेले याच्याने जर गेले, विचाराने गेले तरच तुम्हाला कळेल, अन्यथा कळणार नाही. हो, मग सांगा तुम्ही, देव का समजत नाही? अगोदर देवाला ओळखा, मग देव देव करा. मी सांगतो अगोदर सांगा.